जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांची पटसंख्या आणि अवस्था नेहमीच चिंतेचा विषय बनली आहे. शासनाकडून झेडपी शाळांकडे होत असलेलं दुर्लक्ष किंवा या शाळांची दयनीय अवस्था पाहून पालक सरकारी शाळेत मुलांना पाठवताना दिसत नाहीयेत. बदलत्या काळानुसार परिवर्तन केल्यानं आणि इंग्रजी खाजगी शाळांच्या बळजबरीपणामुळे जिल्हा परिषद शाळेचं कंबरडं मोडलंय. स्पर्धेचं युग असल्यानं मुलांना इंग्लिश मीडियम खाजगी शाळांमध्ये टाकण्याकडे पालकांचा वाढलेला कल यास कारणीभूत ठरत असल्याचं दिसून येत आहे. अनेकदा गावातील जिल्हा परिषद शाळांमध्ये विद्यार्थ्यांना बसायला वर्ग नसतात, तर कुठल्या सोयी सुविधाही नसतात. लातूर जिल्ह्यातील सोनवणेवाडी गावातील जिल्हा परिषद शाळेची ही अवस्था तशीच झालेली आहे. लातूर जिल्ह्यातील 2 दिवसांच्या संततधार पावसामुळे सोनवणेवाडी गावातील जिल्हा परिषद शाळेची इमारत कोसळल्याची धक्कादायक घटना घडली आहे. रात्रीच्या वेळी घटना घडल्यानं सुदैवानं कोणतीही जीवितहानी झालेली नाहीये. मात्र गावकऱ्यांनी अनेक वेळा शिक्षण विभाग आणि ग्रामपंचायतीला माहिती देऊन सुद्धा या शाळेकडे दुर्लक्ष केल्याच्या घटना घडल्याचं सांगण्यात येत आहे. दरम्यान 1970च्या आसपास बांधलेली ही शाळा पाडून नवीन इमारत बांधण्याची गरज असताना शाळेची थातूर मातूर 3 वेळा दुरुस्ती केल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. तर आता शाळेसाठी नवीन 4 वर्गखोल्यांची इमारत बांधून देण्याची मागणी आता गावकऱ्यांकडून करण्यात येते आहे.
आज सोनवणेवाडी या गावात आज कमीत कमी 55 वर्ष शाळेला झालेला आहे. तर की ही शाळा काल रात्री 12 वाजता पडलेली आहे. तर या शाळेला आम्ही कमीत कमी एक 10 वर्षापासून याच्या मागं होतो की बाबा शाळा दुरुस्ती करून घ्या म्हणून, पण कोणी याची दखल घेतलेली नाही. तर काल रात्री 11:30 वाजता 12 वाजता शाळा पडलेली आहे. त्याच्यानंतर आम्ही ग्रामपंचायतलाही निवेदन दिलेलं आहे, पण ग्रामपंचायतनं पुढे निवेदन दिलंय किंवा नाही दिलं हे तर आम्हाला पण माहीत नाही. आणि मॅडमला पण आम्ही निवेदन दिलेलं होतं, मॅडमला दिलेलं आहे, त्याचा पुरावा पाठपुरावा मॅडमनं पूर्णपणे घेतलेला आहे. तर आता आमची अशी इच्छा आहे की बाबा ही शाळा आम्हाला नवीन बांधून द्यावी.
मौजे सोनवणेवाडी येथे सततचा हा वारंवार चालू असलेली जी झड आहे, पाऊस आहे, त्या पावसामुळं मौजे सोनवणेवाडी येथील जिल्हा परिषदेची जे एक इमारत होती ती अगदी अतिशय जीर्ण झालेली होती आणि जीर्ण झालेली इमारत असल्यामुळे ती रात्री संध्याकाळी 12-12:30च्या दरम्यान अंदाजे पावसाच्या संततधार पावसामुळे जे पाऊस कोसळत होता त्यामुळे ती इमारत या ठिकाणी आपण पाहू शकता पडलेली आहे. आणि सायंकाळच्या वेळी पडल्यामुळे कुठल्याही प्रकारची जीवितहानी वगैरे झालेली नाही. आणि आता यानंतर जे मौजे सोनवणेवाडी येथील जे विद्यार्थी आहेत त्यांना बसण्याची व्यवस्था शासनाने त्वरित करण्यात यावी, कारण आता यानंतर जर त्यांना शिकायचं असेल तर त्यांना उघड्यावरती बसून आपला अभ्यास, अध्ययन आणि अध्यापन प्रक्रिया पार पडणार आहे.
आमच्या गावामधली शाळा पडलेली आहे. जवळपास 50-55 वर्षाची जुनी शाळा झाली होती आणि ती शाळा आता पडलेली आहे. तरी ती शाळा आम्हाला शासनाने तात्काळ 4 रूमची आम्हाला शाळा नवीन बांधून देण्यात यावी.
10-15 वर्षापासून शाळा ती नादुरुस्त होते आणि जर ती संध्याकाळी पडली, जवळपास 12च्या अंदाजामध्ये पडली आणि त्यानंतर जर दिवसा पडली असती तर शिक्षकांना किंवा विद्यार्थ्यांना जर धोका झाला असता याचा जिम्मेदार कोण आहे? प्रशासन जिम्मेदार आहे का? याचा जिम्मेदार कोण आहे? तर आम्हाला शासनाने तात्काळ 4 रूमची नवीन शाळा आम्हाला बांधून देण्यात यावी.